मी दहावीला एका गर्ल्स हायस्कूलमध्ये ॲडमिशन केलं होतं. माझे गणिताचे शिक्षक खूपच स्ट्रिक्ट होते. ज्या कोणत्या मुलीचे मार्क्स कमी पडायचे त्यांना ते सुट्टी झाल्यानंतर एक्स्ट्रा क्लाससाठी थांबवून घ्यायचे. पण एक्स्ट्रा क्लासच्या नावाने मुली थरथर कापायच्या. मला समजत नव्हतं की मुली एक्स्ट्रा क्लासच्या नावाने इतक्या का घाबरत होत्या. जेव्हा मी माझ्या मैत्रिणीला विचारलं तेव्हा कुणीच काही स्पष्ट सांगितलं नाही. फक्त दबक्या आवाजात इतकंच सांगितलं की सर घाण काम करून घेतात. त्यावेळी मला समजलं नाही की एक्स्ट्रा क्लासमध्ये कोणतं घाण काम करून घेतात. पण एक दिवस मला खूपच इच्छा झाली ते काय काम करून घेतात हे पाहण्याची. जेव्हा मी खिडकीच्या फटीतून बघितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सर त्यांची पॅन्ट काढून उभे होते आणि स्टुडंट त्यांना. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होते. ट्रान्सफरमुळे माझी शाळाही खूप वेळा बदलली होती. यावेळी बाबांची ट्रान्सफर परत एका नवीन शहरामध्ये झाली होती. माझे बाबा खूपच स्ट्रिक्ट स्वभावाचे होते. त्यांना वाटत होतं की मीही शिकून त्यांच्यासारखं सरकारी नोकरी करावी, म्हणून ते माझ्या शिक्षणाच्या बाबतीत खूपच स्ट्रिक्ट होते. खास करून माझ्या गणित आणि इंग्लिश विषयावर ते जास्त लक्ष देण्यासाठी सांगत होते. माझी इंग्रजी तर चांगली होती, पण गणिताची मला खूप भीती वाटायची. माहीत नाही का, पण गणित मला नीट समजतच नव्हतं. मी प्रयत्न करत होते पण तरीही मला ते नीट समजत नव्हतं. गणितामुळे कितीतर वेळा मला बाबांच्या रागाचा सामना करायला लागला होता. नेहमी प्रत्येक घरात आपली तुलना आपल्या नातेवाईकांच्या किंवा शेजारच्या मुलांशी होत असते आणि तसंच माझी तुलना माझ्या काकांच्या मुलीसोबत होत होती. तीही दहावीमध्ये होती. तिचं गणित माझ्यापेक्षा खूप चांगलं होतं. त्यामुळे घरात मला खूप वेळा ऐकून घ्यावं लागत होतं. बाबांनी माझी इंग्लिश आणि गणित दोन्ही विषयाची ट्युशन लावली होती. मी आईला किती वेळा सांगितलं होतं की मी प्रयत्न तर करते, पण गणित माझ्या बिलकुलच लक्षात येत नाही. पण मी हे बाबांना सांगू शकत नाही. मला माझ्या बाबांची खूप भीती वाटायची. माझी आई ही जास्त करून बाबांच्या कामांमध्ये बिझी राहायची. बाबांच्या ट्रान्सफरमुळे मी माझ्या चांगल्या मित्रमैत्रिणींपासून प्रत्येक वेळी वेगळी होत होते. बाबांनी माझं ॲडमिशन शहरातील एका चांगल्या गर्ल्स हायस्कूलमध्ये केलं होतं. पहिल्याच दिवशी माझी ओळख पूजासोबत झाली. तिलाही गणिताची खूप भीती वाटायची. तिनेही याच वर्षी ॲडमिशन घेतलं होतं. इथे सर्व काही चांगलं होतं, शिक्षक सुद्धा चांगले होते. पण गणिताचे शिक्षक खूपच खडूस होते. कोणत्याही मुलीचे गणिताच्या पेपरमध्ये कमी मार्क्स पडले तर ते त्यांना खूप मारत होते. जेव्हा मी पहिल्या दिवशी गणितात कमी मार्क्स मिळवलेल्या मुलींना शिक्षा देताना बघितलं तेव्हा माझे हातपाय थरथर कापू लागले. आज मला स्कूलमध्ये जायला खूप भीती वाटत होती, कारण आज सर आमच्या पहिल्या टर्मचे गणिताचे मार्क्स सांगणार होते. जर मला चांगले मार्क्स मिळाले नाही तर ते मलाही शिक्षा करतील. मी स्कूलला जायला नकार देऊ शकत नव्हते, कारण बाबा मला खूप रागवणार होते. मी देवाला प्रार्थना करतच स्कूलमध्ये पोहोचले. गणिताचा तास आमच्या लंच ब्रेक नंतर होता. सर्व मुली खूप घाबरल्या होत्या. फक्त त्याच मुली नॉर्मल होत्या ज्या गणितामध्ये खूप हुशार होत्या. सर्वत्र शांतता पसरली होती आणि आमचे हातपाय थरथरू लागले होते. त्यानंतर सरांनी एक एक करून सगळ्यांचे मार्क्स सांगायला सुरुवात केली. ज्या ज्या मुलींना कमी मार्क्स पडले होते त्या मुलींना एका लाईनीत उभा केलं.
जसं त्यांनी माझं नाव घेतलं, माझे हृदयाचे ठोके वाढले. मी मनातल्या मनात देवाची प्रार्थना करू लागले की चांगले नको, निदान ठीक तरी मार्क पडले असावेत. पण असं झालं नाही. माझे मार्क्स खूप कमी आले होते. त्यांनी मलाही कमी मार्क्स पडलेल्या मुलींमध्ये उभं केलं. सरांनी आमच्याकडे पाहिलं. तुमच्या मार्कांबद्दल तुमच्या घरच्यांना तर माहीत असलं पाहिजे ना? तेव्हा मी तुमच्या वडिलांना फोन लावणार आहे आणि त्यांना तुमच्या मेहनतीच्या बाबतीत सांगणार आहे. हे ऐकता सर्व मुली सरांना रिक्वेस्ट करू लागल्या की आम्ही पुढच्या वेळी नक्की मेहनत करून चांगले मार्क्स पाडून दाखवू. तेव्हा सर म्हणाले, पुढच्या वेळी तर तुमचे मार्क्स चांगले पडणारच, कारण आता रोज एक तास मी तुमचा एक्स्ट्रा क्लास घेणार आहे. पण आता जे कमी मार्क्स पडले आहेत त्यासाठी तुम्हाला शिक्षा तर मिळणारच आहे. त्यानंतर सरांनी माझ्या क्लासमेट्सना एक एक करून मारायला सुरुवात केली. पण ते जशी शिक्षा देत होते ते मला अजिबात आवडलं नाही. ते मुलींचे दोन्ही गाल धरून जोर जोरात ओढत होते, दंडांना पकडून पिरगळत होते आणि कमरेवर चिमटे काढत होते. मुली खूप रडत होत्या, पण सरांना त्यांच्यावर दया येत नव्हती. जेव्हा माझी पाळी आली तेव्हा मला खूपच भीती वाटू लागली. मी सरांना रिक्वेस्ट करू लागले की मला सोडून द्या, पण त्यांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि मलाही शिक्षा केली. मला खूप त्रास होत होता. जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा खूप उदास होते. आईने विचारलं काय झालं, तेव्हा मी तिला सांगू शकले नाही. मला नको होतं की हे सगळं घरात कोणाला माहीत होईल. दुसऱ्या दिवशी ज्या मुलींचे मार्क्स कमी आले होते, सुट्टीनंतर सरांनी त्यातल्या एका मुलीला एक्स्ट्रा क्लाससाठी थांबायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी आम्ही त्या मुलीला विचारलं जिचा काल एक्स्ट्रा क्लास होता, सरांनी एक्स्ट्रा क्लासमध्ये काय शिकवलं? तेव्हा ती घाबरली आणि म्हणाली, काही नाही, फक्त शिकवलं. तिच्या बोलण्यावरून आम्हाला काहीतरी विचित्र वाटलं. मी पूजाला विचारलं, ही इतकी घाबरत का आहे? तेव्हा पूजाने सांगितलं की सर आहेतच इतके खडूस, एक्स्ट्रा क्लासमध्ये सुद्धा खूप मारत असणार, म्हणून ती घाबरत आहे. मला तर आता एक्स्ट्रा क्लासच्या नावाने भीती वाटू लागली होती. मी पूजाला सांगितलं की आपण एक्स्ट्रा क्लासमध्ये जायचं नाही, काहीतरी कारण काढून एक्स्ट्रा क्लास टाळण्याचा प्रयत्न करू. तेव्हा मीनाक्षीने सांगितलं, आपण जर असं केलं तर सर घरी फोन करून या सगळ्या गोष्टींची चौकशी करतील आणि आपल्याला घरातही या गोष्टीबद्दल शिक्षा मिळेल. मला तिचं बोलणं बरोबर वाटलं. आता एक्स्ट्रा क्लास घेण्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. हळूहळू दिवस जात होते आणि एक एक करून प्रत्येक मुलीचा नंबर येत होता. पण मला एक गोष्ट विचित्र वाटत होती की कोणत्याही मुलीला विचारलं की सर एक्स्ट्रा क्लासमध्ये काय शिकवतात, तेव्हा त्या खूपच घाबरलेल्या असायच्या. आज एक्स्ट्रा क्लासची वेळ पूजाची होती. ती खूपच घाबरली होती. मी तिला हिंमत देत सांगितलं की तू घाबरू नकोस, सर जसं शिकवतील तसं शिक. इतकं सांगून मी घरी निघून गेले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी शाळेत पोहोचले तेव्हा पूजाची तब्येत काही ठीक दिसत नव्हती. मी तिला विचारलं की काल एक्स्ट्रा क्लासमध्ये सरांनी काय शिकवलं, तेव्हा तीही खूप घाबरली. तिच्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं. माझी आणि तिची चांगली मैत्री झाली होती.
ती जर कोणत्या गोष्टीने काळजीत असली तरी मी तिच्या बोलण्यावरून मला समजत होतं. जेव्हा तिने मला सांगितलं की काही नाही, सरांनी मला फक्त शिकवलं, तेव्हा मला समजलं की ती माझ्यासोबत खोटं बोलत आहे. मी तिला सांगितलं की तू माझी चांगली मैत्रीण आहेस, तरी सुद्धा तू माझ्यापासून का लपवत आहेस की सरांनी एक्स्ट्रा क्लासमध्ये काय शिकवलं हे तुला सांगायचं नाही. पूजा म्हणाली, माझी तब्येत ठीक नाही आणि मला एकटीला बसायचं आहे. त्या दिवसानंतर ती तर माझ्यासोबत कमी बोलायला लागली. मी बोलायला गेले तर ती माझ्यापासून दूर जायची. मला समजत नव्हतं की ती असं का वागत आहे. आज गणिताचा तास संपला तेव्हा सरांनी मला सांगितलं की उद्या मी तुझा एक्स्ट्रा क्लास घेणार आहे. त्यांचं ते बोलणं ऐकून मी खूप घाबरले. मी घरी येऊन जेव्हा आईला ही गोष्ट सांगितली तेव्हा ती खूप खुश झाली आणि म्हणाली, ही तर आनंदाची गोष्ट आहे की तुमचे शिक्षक तुमच्यासाठी जास्त वेळ देत आहेत. मी मनातच विचार केला की आई ज्या गोष्टीला घेऊन खुश होत आहे तिला माहीत नाही की मुली त्या सरांना किती घाबरतात. त्या रात्री मी झोपू शकले नाही, कारण मला पूर्ण रात्र एक्स्ट्रा क्लासची भीती वाटत होती. मी देवाकडे प्रार्थना करत होते, कधी सकाळच व्हायला नको, पण असं होऊ शकत नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी उठले आणि शाळेला जायला तयार होत होते तेव्हा अचानक बाबा माझ्या खोलीत आले आणि मला म्हणाले, आज तुला शाळेत जायची गरज नाही, आज आपल्याला काही कामानिमित्त आपल्या गावी जायचं आहे. त्यांचं ते बोलणं ऐकून माहीत नाही मला किती आनंद झाला होता. बाबांनी सांगितलं की मी शाळेमध्ये तुझ्या सुट्टीचं ॲप्लिकेशन पाठवलं आहे. तो दिवस माझ्या आयुष्यातील खूप चांगला दिवस होता. हळूहळू वेळ जाऊ लागला. आमच्या दुसऱ्या टर्मचा निकाल लागला आणि यावेळी मला गणितात खूप खराब मार्क्स पडले होते आणि सरांनी आम्हाला खूप मारलंही होतं आणि सांगितलं होतं की आता तुमची दोन तास एक्स्ट्रा क्लास घ्यावी लागेल. आम्ही एक्स्ट्रा क्लाससाठी नकार दिला तेव्हा ते म्हणाले, ठीक आहे, पण यावर्षी तुमचा बोर्ड एक्झाम आहे आणि तुम्हाला माहीत आहे की तुमचे पालक बोर्ड एक्झामसाठी किती काळजीत असतात. मी त्यांना सांगतो की तुम्ही तुमच्या बोर्ड एक्झामसाठी किती सिरियस आहात आणि किती मेहनत करत आहात आणि तुमचे मार्कही त्यांना कळाले पाहिजेत. सरांचं हे बोलणं ऐकून आम्ही सर्वजण घाबरलो आणि दोन तासाच्या एक्स्ट्रा क्लाससाठी तयार झालो. आता मला परत तीच भीती वाटत होती की सर असं काय शिकवतात की मुली त्यांना इतकं घाबरतात. पूजा ही माझ्यासोबत काही बोलायला तयार नव्हती. एक दिवस आमच्या क्लासमधील एक मुलगी आजारी होती आणि ती खूप दिवसानंतर शाळेला आली होती. तिचा खूप अभ्यास राहिला होता, पण क्लासमधील कोणतीच मुलगी तिला आपले नोटबुक घरी घेऊन जायला देत नव्हत्या. जेव्हा ती माझ्याजवळ आली तेव्हा मी तिला सांगितलं की सगळ्या नोट्सबुक तुला एक एक करून मी घरी घेऊन जायला देईन, पण त्यासाठी तुला एक गोष्ट सांगावी लागेल. तिने सांगायला होकार दिला. जेव्हा मी तिला विचारलं की सर एक्स्ट्रा क्लासमध्ये काय शिकवतात तेव्हा ती खूप घाबरली आणि मला म्हणाली, मी जास्त काही सांगू शकत नाही, पण सर घाणेरडे काम करून घेतात. मी हा विचार करत होते की सर असं काय घाणेरडं काम करून घेतात की मुली इतक्या घाबरतात.
आता माझी उत्सुकता वाढली होती आणि मी निर्णय घेतला होता की सुट्टीनंतर मी हळूच क्लासमध्ये बघेन की सर असं काय करतात. दुसऱ्या दिवशी सुट्टी झाल्यानंतर मी सगळ्यात पहिला वॉशरूममध्ये जाऊन लपले. जेव्हा मला वाटलं की सर्वजण निघून गेले आहेत, पंधरा मिनिटांनंतर मी तिथून बाहेर पडले आणि क्लासरूमजवळ आले. क्लासरूमचा दरवाजा आतून बंद होता, सर्व खिडक्याही बंद होत्या. आता मला समजत नव्हतं की मी आत बघायचं कसं. तेव्हा माझी नजर एका खिडकीवर पडली. त्या खिडकीला छोटीशी फट होती, पण खिडकी उंच होती. मी बाजूला असलेल्या बाकावरून त्या फटीतून आत बघितलं. जसं मी आतलं दृश्य बघितलं, माझे हातपाय थरथरू लागले. मी बघितलं की सर टेबलजवळ उभे होते आणि त्यांची पॅन्ट जमिनीवर पडली होती. त्यांना त्या अवस्थेत बघून माझा बॅलन्स बिघडला आणि मी खाली पडले. माझ्या हाताच्या कोपऱ्याला रक्त येऊ लागलं. मी पडल्यामुळे आवाज झाला, त्यामुळे सर ओरडू लागले की कोण आहे तिकडे. मी खूप घाबरले होते. मी विचार केला की सरांनी मला जर बघितलं तर खूप मोठी अडचण होईल. मी माझ्या हाताला लागलेलं दुखणं बाजूला करत धावत शाळेच्या गेटच्या बाहेर पडले आणि रिक्षा पकडून घरी आले. माझी हालत खूपच वाईट झाली होती. माझी हालत बघून आई खूप घाबरली आणि विचारलं, काय झालं? मी तिला काही सांगण्याच्या मनस्थितीत नव्हते. मला समजत नव्हतं की मी आईला काय सांगू, पण आई सारखं सारखं मला विचारत होती. म्हणून मी खोटं सांगितलं की रस्त्यात काही कुत्रे माझ्या मागे लागले होते आणि मी त्या गडबडीत खाली पडले. आई तर निश्चिंत होऊन गेली, पण माझ्या डोळ्यासमोर वारंवार तेच चित्र दिसत होतं. मी विचार करत होते की कोणत्याही दिवशी एक्स्ट्रा क्लासची वेळ माझ्यावर येऊ शकते आणि सर जे इतर मुलींसोबत करतात तेच माझ्यासोबतही करणार होते. मी यापासून कसं वाचणार होते? दुसऱ्या दिवशी मी जेव्हा शाळेत पोहोचले, जसं गणिताच्या सरांनी मला बघितलं, माझे हातपाय कापायला लागले. त्या दिवशी जेव्हा मी शाळेतून घरी आले तेव्हा माझा मामा घरी आला होता. त्याला बघून काही वेळासाठी मी सर्व काही विसरले होते, कारण माझा मामा खूपच फ्रेंडली होता. मामाने मला सांगितलं की तू लवकर तयार हो, आपण बाहेर फिरायला जाऊ. मामाने मला विचारलं की तू इथे नवीन काही मित्र बनवले आहेस की नाहीस? तेव्हा मी त्यांना पूजाबद्दल सांगितलं आणि हेही सांगितलं की ती आता माझ्याशी जास्त बोलत नाही. मामा म्हणाला, मैत्रीत हे तर सगळं होतच असतं, चल तू तयार हो, आपण तुझ्या मैत्रिणीच्या घरीही जाऊ आणि आपण तिघे खूप मस्ती करू. थोड्याच वेळात आम्ही पूजाच्या घरी पोहोचलो. ती मला बघून दचकली. मी माझ्या मामाची ओळख त्यांच्या घरात करून दिली. मामाने त्यांच्या घरच्यांना खूप हसवलं, पण पूजा उदास होती. मग आम्ही तिघे फिरायला गेलो आणि आम्ही तिघांनी खूप मस्ती केली. रात्री घरी आल्यानंतर मला पूजाचा फोन आला आणि तिने माझी माफी मागितली आणि सांगितलं की हा दिवस माझ्या आयुष्यातील खूप सुंदर दिवस होता. माझे दिवस खूप चांगले जात होते कारण माझा मामा घरी होता. आम्ही मजा मस्ती करत असायचो. तेव्हा पूजाही आमच्या घरी यायची. दुसऱ्या दिवशी जेव्हा शाळा सुटली तेव्हा सरांनी मला सांगितलं की उद्या तुझा एक्स्ट्रा क्लास असणार आहे. मी ते बोलणं ऐकून घाबरले, पण मी हिंमत करत त्यांना सांगितलं की मी एक्स्ट्रा क्लासला येणार नाही. तेव्हा ते मला धमकावतच म्हणाले की मग मी तुझ्या वडिलांना फोन करून सांगतो. थोडा वेळ मी विचार केला आणि सांगितलं की ठीक आहे, तुम्ही सांगा बाबांना. मी तिथून निघून आले. मला वाटत होतं की ते फक्त भीती घालत आहेत, घरी जाऊन मी रिलॅक्स झाले. जेव्हा मी झोपून उठले आणि बाहेर हॉलमध्ये आले तेव्हा मी बघितलं की समोरच्या सोफ्यावर गणिताचे सर बाबांसोबत बोलत बसले होते. मला तर काहीच कळत नव्हतं. तेव्हा बाबांनी मला आवाज दिला, तुझे सर तुझ्याबद्दल काय सांगत आहेत? बाबांचं ते बोलणं ऐकून माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. सर तर तुझी तारीफ करत आहेत की तू स्वतः एक्स्ट्रा क्लाससाठी तुझं नाव दिलं आहेस. त्यावेळी मी इतकी घाबरले होते की माझ्या तोंडातून फक्त हो बाबा इतकंच निघालं. तेव्हा सर मला म्हणाले की तू मला तुझं घर दाखवणार नाहीस का? तेव्हा बाबा मला म्हणाले, जा बेटा, सरांना आपलं घर दाखव. सर जेव्हा गॅलरीत पोहोचले तेव्हा त्यांनी मला धमकावत सांगितलं की जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी तुझ्या मार्कांबद्दल तुझ्या बाबांना सांगेन. मी खूप घाबरले आणि एक्स्ट्रा क्लाससाठी तयार झाले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी शाळेत पोहोचले तेव्हा सकाळपासून माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. माझी ती हालत बघून पूजाने मला विचारलं की काय झालंय? तेव्हा मी तिला सर्व काही सांगितलं. माझं बोलणं ऐकून बिचारी ती सुद्धा रडू लागली. पूर्ण तास आम्ही दोघी एकमेकांचे हात पकडून बसलो होतो. मी पूजाकडे गयावया करत होते की काहीही करून मला वाचव, पण ती माझीच माफी मागत होती. म्हणाली की मी तुला काहीच मदत करू शकत नाही. जेव्हा शाळा सुटली आणि सर्व मुली जाऊ लागल्या तेव्हा माझ्या शरीरातून जीवच निघून गेला. मी पूजाचा हात सोडायला तयार नव्हते. मी तिच्यासमोर खूप रडत होते. गणिताचे सर खूप खुश होते. त्यांनी मला क्लासमध्ये बोलावलं आणि दरवाजा बंद करून घेतला. मी खूप रडत होते. मी त्यांच्यासमोर हात जोडू लागले की मला सोडून द्या. तेव्हा ते बोलले की उगाचच घाबरत आहेस, काही होणार नाहीस. जर तू माझं ऐकलंस तर यावेळी मी तुला चांगले मार्क्स देईन. तुला काही जास्त मेहनत करायची गरज नाही, म्हणून गुपचूप माझं ऐक. तू मला खुश कर आणि मी तुला खुश करेन. ते टेबलला टेकून उभे होते आणि त्यांनी मला त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसायला सांगितलं. जसं त्यांनी त्यांची पॅन्ट खाली सोडली, भीतीने माझे डोळे बंद झाले. मी भीतीने ओरडत होते, पण त्यांच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. त्यानंतर मी जेव्हा नजर वर करून बघितलं, ते त्यांची अंडरवेअर काढत होते. मी डोळे बंद करून मान फिरवली तेव्हा त्यांनी माझ्या चेहऱ्यावर हात फिरवला. त्या स्पर्शाने माझ्या अंगावर काटे उभे राहिले होते. डोळेही उघडत नव्हते. तेव्हा एकदम मोठा आवाज आला. मी डोळे उघडले तर सर खाली पडले होते. तेव्हा माझ्या पाठीमागून आवाज आला. पाठीमागे बघितलं तर माझा मामा उभा होता. त्याला बघून माझ्या जीवात जीव आला. मी धावत जाऊन त्याला मिठीच मारली. पूजाने मामाला सर्व हकीकत सांगितली होती आणि तीच त्याला इथे घेऊन आली होती. मामाने सरांना खूप मारलं आणि मामाने पोलिसांनाही बोलावलं. सरांना अटक केली. आम्ही घराकडे पोहोचलो. मामाने मला सांगितलं की तू हे सगळं घरी का सांगितलं नाहीस? तेव्हा मी मामाला सांगितलं, तुला तर माहीतच आहे की बाबा माझ्या अभ्यासाला घेऊन किती सिरियस आहेत. माझं बोलणं ऐकून बाबांना खूपच लाज वाटली. आई बाबांनी माझी माफी मागितली. बाबा म्हणाले की कॉम्पिटिशनच्या या जगात मी इतका आंधळा झालो होतो की कधी विचारच केला नाही की मुलं प्रत्येक क्षेत्रात हुशार होऊ शकत नाहीत. पण मला आता माफ कर.